घृताची नावाची अत्यंत सुंदर अप्सरा गंगेमध्ये स्नान करत होती. भरद्वाज नावाच्या ऋषींनी तिला पाहिलं. मग भरद्वाज ऋषींना द्रोण नावाचा पुत्र झाला. द्रोण म्हणजेच आपल्या सर्वांना ठाऊक असलेले द्रोणाचार्य. अग्निवेश नावाच्या ऋषींकडे द्रोणाचार्य शिकत होते. तिथेच त्यांची द्रुपद नावाच्या राजपुत्राशी गाठ पडली. दोघांची घट्ट मैत्री झाली. द्रुपद म्हणाला, जेव्हा मी राजा होईन तेव्हा माझ्या राज्यात आणि संपत्तीत तुझाही वाटा असेल. मग द्रुपद जेव्हा राजा झाला तेव्हा द्रोणाचार्यांना हे सगळं मिळालं का, की त्यांची फसवणूक झाली? अशा पद्धतीची फसवणूक आजही होते का, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकही व्हिडिओ चुकू नये यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया महाभारतातील कथा. द्रोणाचार्यांची फसवणूक कशी झाली आणि अशी फसवणूक आजही घडते का? तर द्रोणाचार्य यांचा मित्र म्हणवणारा द्रुपद काही काळाने मोठा राजा झाला. द्रोणाचार्य देखील पुढे परशुरामांकडून शस्त्रास्त्र विद्येत पारंगत झाले. मात्र संपत्ती म्हणाल तर त्यांच्याकडे अजिबातच नव्हती. द्रोणाचार्य यांची पत्नी कृपी या दोघांचा मुलगा म्हणजे अश्वत्थामा. हा अश्वत्थामा श्रीमंतांच्या मुलांना दूध पिताना बघत असे. मात्र द्रोणाचार्य दरिद्री होते. तो पिठाचं पाणी दूध समजून पित असे. मग मी दूध प्यायलो असंही मोठ्या आनंदाने म्हणत असे. हे पाहून सगळेजण त्याच्यावर हसायचे. द्रोणाचार्यांना मात्र याचा संताप आला. त्यांना आपला मित्र द्रुपदाची आठवण झाली. आपल्या कुटुंबाला घेऊन ते द्रुपद राजाकडे गेले. त्याला त्याच्या वचनाची आठवण करून दिली. द्रुपद म्हणाला होता की मी राजा झाल्यावर माझ्या राज्यात आणि संपत्तीत तुझाही वाटा असेल. मात्र तशी आठवण करून देताच द्रुपद संतापून द्रोणाचार्यांना म्हणाला, ज्याच्याजवळ वैभव नाही तो माझ्यासारख्या वैभवशाली राजाचा मित्र होऊ शकत नाही. पूर्वी आपली एकमेकांना गरज होती म्हणून आपली मैत्री होती. मित्रांनो, इथे तुमचं मत नक्की सांगा की मैत्री ही गरजेपुरतीच असते का हो? आर्थिक परिस्थिती पाहून मैत्री होते का? तुमचं मत वाचायला नक्की आवडेल. आता खरं पाहिलं तर द्रुपदाकडून द्रोणाचार्यांना केवळ एक गाय जरी मिळाली असती तरी त्यांना आपल्या लेकराची दुधाची तहान भागवता आली असती. मात्र द्रुपदाला कसलीच पर्वा नव्हती. द्रोणाचार्यांना अपमान सहन झाला नाही, तिथून ते परत आले. मात्र त्यांच्या मनात आपली फसवणूक झाल्याची भावना होती. आजही अशी फसवणूक पाहायला मिळते का? काळ महाभारताचा असो किंवा आत्ताचा, माणसं तशीच आहेत का? कथा आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. द्रुपदाच्या बोलण्याने द्रोणाचार्य अपमानित झाले. जा रे दरिद्री द्रोणा, मी राजा आहे, माझी तुझ्याशी मैत्री होऊ शकत नाही, हे बोलणं त्यांना आठवलं. गरिबीने ते वैतागले. या दरिद्री द्रोणाचा मुलगा दूध म्हणून पिठाचं पाणी पितो, वर मी दूध प्यायलो असं म्हणून नाचतो. हे सगळे शब्द द्रोणाचार्यांना सलत होते. कुटुंबाची भूक भागवायची होती. द्रुपदाविषयी सुडाची आग मनात धुमसत होती. आपला बदला पूर्ण करण्यासाठी त्यांना उत्तम शिष्य हवे होते. मग द्रोणाचार्य हस्तिनापूरला आले, कारण हस्तिनापूरला कौरव आणि पांडव होते.
द्रोणाचार्यांची पत्नी म्हणजे कृपी, या कृपीचे बंधू म्हणजे कृपाचार्य. कौरव आणि पांडवांना कृपाचार्य शिकवत असत. या दरम्यान भीष्मांच्या मनात आलं की कौरव पांडवांना शस्त्रास्त्र विद्येत पारंगत करण्यासाठी गुरु हवा. मग द्रोणाचार्यांच्या रूपात गुरु समोरच आला. कसा? झालं असं की कौरव आणि पांडव विटी दांडू खेळत असताना त्यांची विटी कोरड्या विहिरीत पडली. त्यांना ती काढता येईना. द्रोणाचार्य तिथेच होते. ते हा खेळ दुरून पाहत होते. मुलांची मदत करण्याच्या उद्देशाने ते विहिरीजवळ गेले. आपली विद्या दाखवण्यासाठी त्यांनी स्वतःची अंगठी सुद्धा त्या कोरड्या विहिरीत टाकली. धनुष्यबाणाच्या मदतीने आपली अंगठी आणि मुलांची विटी या दोन्ही गोष्टी त्यांनी मोठ्या कौशल्याने बाहेर काढल्या. कौरव आणि पांडवांना हे पाहून खूप आश्चर्य वाटलं. अर्थातच ही गोष्ट भीष्माचार्यांपर्यंत पोहोचली. भीष्माचार्यांना कौरव पांडवांसाठी अगदी हवा तसा गुरु मिळाला. त्याचबरोबर द्रोणाचार्यांना एक मार्ग मिळाला. कसला मार्ग? तर कौरव पांडवांचे गुरु म्हणून त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था झाली. अश्वत्थाम्याला आता दूध म्हणून पिठाचं पाणी पिण्याची आवश्यकता नव्हती. दारिद्र्य दूर झालं. आता द्रुपद राजावर सूड उगवण्यासाठी आपले शिष्य कौरव पांडव हे गुरु द्रोणाचार्यांचं माध्यम असणार होते का? या दरम्यान द्रोणाचार्यांना एकलव्याविषयी कळलं. या एकलव्यावर अन्याय झाला का हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. भीमाला मारण्याचं कारस्थान दुर्योधनाने कसं रचलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.